नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा नगरपालिकेमध्ये सदलगा नगरपालिका आणि कर्नाटक राज्य पौरसेवा नोकरांचा संघ सदलगा शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने पौरकार्मिक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी होते. अध्यक्षस्थानी मुख्याधिकारी शिवानंद भोसले होते. कर्नाटक राज्य पौरसेवा नोकरांचा संघ सदलगा शाखेचे अध्यक्ष संजीव गुडे म्हणाले, पौरकार्मिकांनी आपल्या कर्तव्यासोबत आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे कटाक्षाने लक्ष पुरवावे. प्रमुख पाहुणे उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी म्हणाले, पौरकार्मिक कर्मचाऱ्यांसाठी शासकीय स्तरावरील मदतीसाठी कटिबद्ध आहोत. सदलगा नगरपालिकेचे नगराध्यक्ष अभिजित पाटील म्हणाले, पौरकार्मिक कर्मचाऱ्यांच्या कामाचा खूप ताण असतो, तो निवारण्यासाठी यंत्राचा वापर करावा. माजी उपाध्यक्ष यांनी पौरकार्मिकांसाठी क्वार्टर्स निर्माण करून द्यावेत असे सुचवले. सर्व पौरकार्मिकांनी सर्व सुरक्षा उपकरणे वापरून स्वच्छता, साफसफाईचे काम करावे आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. याचवेळी पौरकार्मिक दिनानिमित्त आयोजित विविध क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसे वितरण करण्यात आली. यावेळी नगरसेवक भीमराव माळगे, अताउल्ला मुजावर, हेमंत शिंगे, प्रशांत करंगळे, रवी गोसावी, अभिनंदन पाटील, संतोष नवले, दर्याप्पा हवलदार, प्रकाश अनुरे, चिदानंद समगार, इलाई सनदी, सुनील नंदे, कैलास माळगे, राजू अमृत समनावर आदी उपस्थित होते. स्वागत आय बी सेशम यांनी केले. एम बी गौडी यांनी स्वागत केले. विजयकुमार कोकण कोकणे यांनी आभार मानले. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.